शिपूर येथे मुख्यमंत्री पंचायतराज अभियान अंतर्गत पाण्याचा ताळेबंद व शिवार फेरी कार्यक्रम. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला सविस्तर वृत्तांत. सध्या संपूर्ण जिल्ह्यात राबविण्यात येत असलेल्या मुख्यमंत्री पंचायतराज अभियान अंतर्गत शिपूर येथे पाण्याचा ताळेबंद व शिवार फेरी असा कार्यक्रम घेण्यात आला. शिपूर येथील हनुमान मंदिरमध्ये संपूर्ण गावाचा व लाभक्षेत्राचा नकाशा काढण्यात आला होता. या नकाशावरून संपूर्ण गावाची माहिती उपस्थित सर्व ग्रामस्थांना देण्यात आली. ग्रामपंचायत अधिकारी सोनाली कुलकर्णी यांनी शिपूर कार्यक्षेत्रामध्ये पडलेल्या पावसाच्या पाण्याचे नियोजन कसे करावे याविषयी माहिती दिली. एकूणच कार्यक्षेत्रामध्ये उपलब्ध असलेल्या पाण्यापैकी पिण्यासाठी पाणी, जनावरांच्यासाठी पाणी, बागायत शेतीसाठी लागणारे पाणी व वाहून गेलेले पाणी या सर्व गोष्टीनुसार वर्षभरासाठी पाण्याचा पुरवठा कसा करता येईल, याचे नियोजन कसे करता येईल याविषयी संपूर्ण माहिती ग्रामपंचायत अधिकारी सोनाली कुलकर्णी यांनी दिली. तसेच शिपूर परिसरातील बागायत क्षेत्रामध्ये शिवार फेरी करण्यात आली. त्यावेळी विविध पिकांची पाहणी करण्यात आली. या पाण्याचा स्रोत कसा आहे, त्या अनुषंगाने शेतीसाठी पाण्याचे नियोजन कसे करण्यात यावे याविषयी उपस्थित असलेल्या सर्व शेतकऱ्यांना गटविकास अधिकारी श्री ज्ञानदेव मडके साहेब यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. त्यांच्यासोबत विस्तार अधिकारी ज्ञानदेव माळी, पाणीपुरवठा अभियंता पियुषा झरे, आकांक्षा कांबळे, सरपंच मनीषा कांबळे, उपसरपंच राजू देसाई, प्रणव देसाई, रणजित देसाई, बाळासाहेब सूर्यवंशी व बहुसंख्य ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.